नमस्कार. आपण बघतो की अनेक जण रोज ध्यान करतात, म्हणजे काय म्हणतात त्याला, शांत बसण्याचा प्रयत्न असतो, अर्धा तास तरी. विचार थांबवायचे, आतल्या शांततेशी जुळवून घ्यायचं, असं काहीसं. आपल्याला वाटतं की ही शांतता मिळवणं हेच ध्येय आहे. पण अलीकडे माझ्या वाचनात काही नोंदी आल्यात आणि त्या काहीतरी वेगळंच सांगतात.
हो, बरोबर आहे. अनेकदा आपल्याला वाटतं की ती शांतता म्हणजे शेवटचा टप्पा.
हो ना?
पण या नोंदींनुसार ती शांतता मिळवणं हा तर फक्त पाया आहे असं म्हटलंय. म्हणजे एक बेस तयार करणं. खरी गोष्ट किंवा खरा प्रवास या पुढे सुरू होतो.
अच्छा, म्हणजे ही फक्त सुरुवात आहे. मग पुढे काय? काय म्हणतात या नोंदी? मला वाटतं हे जाणून घ्यायला हवं.
नक्कीच. त्या म्हणतात की एकदा का हा पाया घातला गेला, म्हणजे नियमित ध्यानाने आपण थोडं शांत व्हायला शिकलो, की पुढचा महत्वाचा टप्पा येतो. तो म्हणजे साक्षीभाव अधिक खोल करणं.
साक्षीभाव.
आणि त्यातूनच स्व-ओळख अधिक स्पष्ट करणं. म्हणजे फक्त मन शांत करण्यापलीकडे जायचंय. आपण नक्की कोण आहोत, आपलं खरं स्वरूप काय, हे जास्त सूक्ष्म पातळीवर समजून घेणं.
साक्षीभाव खोल करणं आणि स्व-ओळख स्पष्ट करणं. हे शब्द थोडे मोठे वाटतात नाही का? म्हणजे नेमकं काय करायचं असतं यात? आपण तर शांत बसून विचार कमी करण्याचा प्रयत्न करतो, मग हे साक्षीभावापर्यंत कसं पोचायचं? काही काही सोप्या पद्धती सांगितल्यात का यात?
तुम्ही अगदी बरोबर मुद्दा मांडलात. इथेच अनेकांना प्रश्न पडतो की शांत बसलो पण पुढे काय? आणि हो, या नोंदीमध्ये याचीच दिशा दिली आहे. आणि गंमत म्हणजे पद्धत खूप सोपी आहे, आश्चर्यकारकपणे सोपी.
अच्छा, सांगा ना मग.
तर ध्यानात बसल्यावर किंवा अगदी एरवीसुद्धा चालतं हे, आपल्या आत जे काही सुरू आहे, म्हणजे विचार येत आहेत, जातायत, भावना उमटतायत, शरीरात काही संवेदना होत आहेत, या सगळ्याकडे कोणतीही प्रतिक्रिया द्यायची नाही. म्हणजे अजिबात नाही. फक्त त्रयस्थपणे बघायचं.
फक्त बघायचं म्हणजे समजा राग आला मनात किंवा खूप चिंता वाटायला लागली तर त्याला थांबवायचा प्रयत्न नाही करायचा.
नाही.
किंवा मग तो विचार आला की हा चांगला आहे किंवा वाईट आहे असं काही ठरवायचं नाही.
अगदी. कोणतंही लेबल नाही, कोणतंही विश्लेषण नाही, हस्तक्षेप नाही, फक्त शुद्ध निरीक्षण. जसं काहीतरी पडद्यावर सुरू आहे आणि आपण फक्त बघतोय.
हे थोडं अवघड वाटतंय, कारण आपली सवयच असते ना लगेच प्रतिक्रिया द्यायची, काहीतरी वाटलं की लगेच त्यावर विचार करायचा किंवा काहीतरी करायचं.
बरोबर. आणि म्हणूनच सरावाची गरज आहे. हे नक्कीच सुरुवातीला अवघड वाटणार, कारण आपली वर्षानुवर्षांची सवय आहे विचारांना आणि भावनांना प्रतिसाद द्यायची, त्यांच्याशी एकदम एकरूप होऊन जायची. पण या नोंदी सांगतात की तो प्रयत्न सोडा. म्हणजे विचार थांबवण्याचा किंवा भावना बदलण्याचा हट्ट सोडा.
विचाराला येऊ द्या, बघा तो कसा आहे, किती वेळ थांबतो, कसा निघून जातो. भावना जाणवली, तिलाही अनुभवा, पण तिच्या प्रवाहात वाहून जाऊ नका. शरीरात काही झालं, त्याची नोंद घ्या फक्त, निष्कर्ष नको.
म्हणजे आतमध्ये जे काही चाललंय ते एका नाटकासारखं आहे आणि आपण फक्त प्रेक्षक आहोत, असं म्हणायचे तुम्हाला?
उत्तम, अगदी उत्तम उपमा आहे ही. आपण त्या नाटकातले पात्र नाही होत, तर ते नाटक पाहणारे प्रेक्षक आहोत. आणि हे सगळं करत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कोणती असेल तर मनात सतत हे भान ठेवायचं की मी फक्त बघणारा आहे. मी हे विचार नाही, मी या भावना नाहीत, मी म्हणजे हे शरीर नाही. मी या सगळ्याचा अनुभव घेणारा, या सगळ्या बदलांच्या पलीकडे असणारा एक स्थिर साक्षी आहे.
ओके, एक मिनिट. हे खूपच वेगळं आहे. म्हणजे माझ्या आत हे सगळं घडतंय, विचार, भावना, संवेदना, हे खरं आहे, पण ते मी नाही. मी या सगळ्यापेक्षा वेगळा आहे, फक्त बघणारा. ही कल्पना जरा पचायला जड आहे खरं सांगायचं तर.
बरोबर.
कारण आपण तर नेहमी म्हणतो, मला राग आलाय, मी दुःखी आहे, हा माझा विचार आहे. आपण स्वतःला इतकं जोडून घेतो या गोष्टींशी.
अगदी. आणि इथेच या नोंदींचा गाभा आहे. तुम्ही जी अडचण सांगितली ती खरी आहे. आपली ओळख आपल्या मानसिक, भावनिक अनुभवांशी इतकी घट्ट जोडलेली असते की त्यांना वेगळं पाहणं नैसर्गिक वाटतं. पण या नोंदी आपल्याला हळूहळू ही ओळख सैल करायला मदत करतात.
कसं?
त्यासाठी हा साक्षीभाव अधिक पक्का व्हावा म्हणून एक सूत्र किंवा एक विचार सतत मनात ठेवायला, घोळवायला सांगितलाय. हा विचार म्हणजे सरावासाठी एक आधारस्तंभ आहे.
हे एक सूत्र. अच्छा, म्हणजे लक्षात ठेवायला सोपं असं काहीतरी. काय आहे ते सूत्र?
सूत्र साधं आहे, पण खूप अर्थपूर्ण आहे. ते आहे, हे सगळं माझं आहे, पण मी नाही.
काय?
पुन्हा सांगतो, हे सगळं माझं आहे, पण मी नाही. यातला जो सूक्ष्म फरक आहे ना, तो समजून घेणं खूप महत्वाचं आहे.
हे सगळं माझं आहे, पण मी नाही. हे थोडं कोड्यात टाकणारं वाटतंय. माझं आहे पण मी नाही म्हणजे काय नेमकं? जरा उदाहरणाने सांगाल का?
हो, नक्कीच. आपण विचारांचं उदाहरण घेऊ. नोंद म्हणते, विचार माझे आहेत, पण मी विचार नाही. याचा अर्थ काय? की माझ्या मनात विचार येतात, ते माझ्या अनुभवाचा भाग आहेत, माझ्या मानसिक जगाचा भाग आहेत. त्यांची मालकी एका अर्थाने माझी आहे, पण मी स्वतः म्हणजे केवळ त्या विचारांचा ढिगारा नाही. माझी खरी ओळख, माझं अस्तित्व ते या येणाऱ्या जाणाऱ्या विचारांपेक्षा वेगळं आहे, अधिक खोल आणि स्थिर आहे.
अच्छा, म्हणजे असं म्हणता येईल का की हे माझं शरीर आहे, पण मी म्हणजे केवळ हे शरीर नाही?
अगदी.
किंवा ही माझी गाडी आहे, पण मी म्हणजे ती गाडी नाही.
त्याप्रमाणेच विचार आणि भावना माझ्या आहेत, पण मी म्हणजे फक्त ते विचार किंवा त्या भावना नाहीत.
अगदी बरोबर. उत्तम उदाहरण दिलं तुम्ही. तुम्ही बरोबर पकडलं. शरीराच्या बाबतीत हे समजणं कदाचित थोडं सोपं जातं आपल्याला, पण तेच तत्व विचार आणि भावनांनाही लागू होतं. नोंद पुढे म्हणते, भावना माझ्या आहेत, पण मी भावना नाही.
हं.
म्हणजे राग, आनंद, दुःख, भीती या सगळ्या भावना माझ्या आहेत, त्या माझ्यामध्ये तयार होतात, मला त्या जाणवतात, मी त्या अनुभवतो, यात काहीच गैर नाही. पण मी म्हणजे केवळ तो क्षणिक आलेला राग नाही किंवा तो क्षणिक आलेला आनंद नाही. भावना कशा समुद्रावरच्या लाटांसारख्या आहेत. त्या येतात आणि जातात, पण मी म्हणजे तो समुद्र आहे जो त्या लाटांच्या पलीकडे शांत आणि अथांग असतो. तो साक्षी आहे.
अरे वा, हे उदाहरण खूप छान आहे, लाटा आणि समुद्र. म्हणजे आपण त्या भावनांच्या किंवा विचारांच्या लाटेत स्वतःला हरवून न टाकता किनाऱ्यावर शांतपणे उभं राहून त्या लाटांना बघायला शिकायचं. त्या लाटा समुद्राचा भाग आहेत खरे, पण समुद्र म्हणजे केवळ त्या लाटा नाहीत.
बरोबर.
पण हे प्रत्यक्षात आणणं किती कठीण असू शकतं. म्हणजे समजा कुणीतरी काहीतरी बोललं आपल्याला, खूप टीका केली, तेव्हा मनात राग किंवा दुःख येतं. त्या क्षणी ही भावना माझी आहे पण मी नाही हे आठवणं आणि तसं वागणं हे खूप मोठं आव्हान वाटतंय मला.
नक्कीच आव्हान आहे. कोण म्हणतोय की हे पहिल्या दिवसापासून जमेल? नाही जमणार. म्हणूनच याला सराव म्हटलं आहे. तीव्र भावनांच्या क्षणी साक्षीभावात राहणं हे सगळ्यात कठीण आहे, पण अशक्य नाही.
हं.
सुरुवातीला काय होईल, आपण कदाचित त्या भावनेच्या भरात वाहून जाऊ. नंतर लक्षात येईल, अरे देवा, मला तर फक्त बघायचं होतं.
हो, होतं असं.
यात काहीच गैर नाही. हळूहळू सरावाने तो जो क्षण असतो ना, प्रतिक्रिया देण्याआधीचा, तो पकडता येतो. तिथे आपण निवड करू शकतो की या भावनेत पूर्ण बुडून जायचं की थोडं थांबून त्रयस्थपणे तिला बघायचं. आणि हे सगळं माझं आहे पण मी नाही, हे सूत्र त्या क्षणी आपल्याला मदत करतं. ते एक रिमाइंडर आहे.
अच्छा.
म्हणजे हे असं आहे की सुरुवातीला आपण घटनेनंतर भानावर येऊ, मग सरावाने कदाचित घटनेच्या दरम्यान आपल्याला आठवेल आणि मग कदाचित खूप सरावाने घटनेआधीच, म्हणजे प्रतिक्रिया देण्याआधीच आपल्याला साक्षीभावात स्थिर राहता येईल. अगदी बरोबर. हा एक क्रमिक विकास आहे, स्टेप बाय स्टेप होणारी गोष्ट आहे. सुरुवातीला अपयश येईल, निराशाही येईल कदाचित, पण चिकाटीने सराव करत राहणं महत्त्वाचं आहे. जसं आपण सायकल शिकताना पडतो ना, पण उठून पुन्हा प्रयत्न करतो, तसंच आहे हे. प्रत्येक वेळी जेव्हा आपण विचारांना किंवा भावनांना प्रतिक्रिया न देता फक्त बघू शकतो, तेव्हा आपण त्या साक्षीभावाला अधिक मजबूत करत असतो.
आणि याचा स्वओळखीशी काय संबंध आहे? आपण सुरुवातीला म्हटलं होतं की साक्षीभाव खोल करणं आणि स्वओळख स्पष्ट करणं हे पुढचे टप्पे आहेत. हे दोन्ही कसे जोडलेले आहेत एकमेकांशी?
खूप महत्त्वाचा प्रश्न आहे हा.
यांचा थेट संबंध आहे. बघा, जेव्हा आपण हे सगळं माझं आहे, पण मी नाही या भावनेने आपल्या विचारांकडे, भावनांकडे बघायला लागतो, तेव्हा आपण काय करतो? आपण स्वतःला त्या तात्पुरत्या बदलणाऱ्या अनुभवांपासून वेगळं करत असतो.
हो.
आपली जी घट्ट ओळख त्यांच्याशी जोडलेली असते की मी रागीट आहे, मी चिंता करणारी आहे, मी असा विचार करतो करते, ती ओळख हळूहळू सैल व्हायला लागते.
म्हणजे आपण जे नाही आहोत ते बाजूला सारतो.
अगदी. आपण आपल्या खऱ्या स्वरूपावर चढलेले हे विचारांचे, भावनांचे, मतांचे थर ते बाजूला करायला लागतो. आणि जसजसे हे थर बाजूला होतात, तसतसं आतमध्ये जे मूळ आहे, जे शांत आहे, जे केवळ बघणारं आहे, ते अधिक स्पष्टपणे जाणवायला लागतं.
अच्छा.
हीच खरी स्वओळख आहे. मी म्हणजे माझे विचार नाहीत, माझ्या भावना नाहीत, माझी मतं नाहीत, तर या सगळ्याच्या पलीकडे असणारा न बदलणारा शांत साक्षी आहे. यालाच काही जण आत्मज्ञान किंवा स्वरूपज्ञान असं म्हणतात. साक्षीभावाचा सराव हा त्या खऱ्या स्वओळखीकडे नेणारा एक राजमार्ग आहे.
वाव! म्हणजे ध्यानात बसून शांतता अनुभवणं हा तर फक्त पहिला थांबा झाला. खरी यात्रा तर त्यानंतर सुरू होते, त्या शांततेत किंवा अगदी गोंधळात सुद्धा आतल्या जगाकडे त्रयस्थपणे बघायला शिकणं.
बरोबर.
आणि या बघण्यातूनच मी नक्की कोण आहे याचं उत्तर हळूहळू मिळत जातं. हे तर खूपच खोलवर जाणारं काम आहे.
यासाठी संयम लागतो, सातत्य लागतं, पण या नोंदी सांगतात की यातून जी स्पष्टता मिळते, जी स्थिरता मिळते, ती अतुलनीय असते. ती आपल्या जगण्याला एक नवीन दृष्टी देते, एक सखोलता देते.
हे ऐकून खरंच खूप प्रोत्साहन मिळतंय. म्हणजे रोजच्या ध्यानात फक्त शांत बसण्याऐवजी किंवा बसल्यानंतर काही वेळ हा साक्षीभावाचा सराव जाणीवपूर्वक करता येईल. येणाऱ्या प्रत्येक विचाराला, भावनेला, संवेदनेला फक्त बघायचं. कोणतंही लेबल नाही, प्रतिक्रिया नाही आणि मनात हे माझं आहे पण मी नाही हे सूत्र आठवत राहायचं.
अगदी बरोबर. आणि हा सराव केवळ ध्यानात बसूनच करायचा असंही नाहीये. दिवसातून अनेक वेळा अगदी 2-2 मिनिटांसाठी का होईना आपण हे करू शकतो.
खरंच?
हो. समजा ऑफिसमध्ये खूप तणाव आला. क्षणभर थांबा, आत काय चाललंय ते फक्त बघा. किंवा रहदारीत अडकल्यावर चिडचिड झाली, त्या चिडचिडीकडे साक्षीभावाने बघायचा प्रयत्न करा. हे छोटे छोटे क्षण सुद्धा सरावाला खूप मदत करतात.
खरे. म्हणजे याला आपल्या रोजच्या जगण्याचाच एक भाग बनवता येईल की केवळ ध्यानाच्या वेळेपुरतं मर्यादित न ठेवता.
अगदी. आणि जसा हा सराव वाढत जाईल ना, तसं आपल्याला जाणवेल की आपण छोट्या छोट्या गोष्टींवरून कमी अस्वस्थ होतो. आपल्या प्रतिक्रिया अधिक संतुलित होतात, कारण आपली ओळख त्या बाहेरच्या घटनांशी किंवा आतल्या भावनांशी तेवढी जोडलेली राहत नाही. आपण अधिक स्थिर, अधिक शांत राहू शकतो.
तर
मला वाटतं या चर्चेतून मिळालेला सगळ्यात महत्त्वाचा संदेश हा आहे की ध्यानाचा पुढचा टप्पा म्हणजे केवळ शांतता अनुभवणं नाही, तर त्या शांततेत आणि गोंधळातही येणाऱ्या प्रत्येक अनुभवाकडे, म्हणजे विचार, भावना, संवेदना, त्रयस्थपणे साक्षीभावाने पाहणं. आणि हे सगळं माझं आहे, पण मी नाही, हा विचार या सरावाला दिशा देतो, ज्यामुळे आपली त्या तात्पुरत्या अनुभवांशी असलेली ओळख कमी होते आणि खऱ्या स्वची ओळख अधिक स्पष्ट होत जाते.
तुम्ही अगदी अचूक सारांश मांडला, एकदम परफेक्ट. आणि हे जर आपण थोडं मोठ्या चित्रात बघितलं तर ही प्रक्रिया आपल्याला फक्त स्वतःपुरतं मर्यादित ठेवत नाही. जेव्हा आपण आपल्या आतल्या जगाकडे, आपल्या विचारांकडे, भावनांकडे अधिक त्रयस्थपणे आणि कदाचित करुणेने बघायला लागतो, तेव्हा त्याचा परिणाम आपल्या बाहेरच्या जगाकडे बघण्याच्या दृष्टिकोनावरही होतो. आपण इतरांच्या भावना, त्यांचे दृष्टिकोन अधिक चांगल्या प्रकारे समजू शकतो, कारण आपण स्वतःच्या भावनांच्या गर्दीत हरवलेले नसतो.
नक्कीच, म्हणजे हा आतला बदल बाहेरच्या वागण्यात पण दिसायला लागतो. ही स्वतःला अधिक खोलवर समजून घेण्याची प्रक्रिया आहे, जी केवळ पुस्तकी नाही तर अनुभवातून येते.
बरोबर. आणि जाता जाता एक विचार सोडून जातो. ह्या नोंदी आपल्याला आतल्या जगाचे साक्षी बनायला शिकवतात, विचार, भावना इत्यादी. पण विचार करण्यासारखी गोष्ट ही आहे की जसा हा आतला साक्षीभाव अधिक नैसर्गिक, अधिक स्थिर आणि सहज होत जाईल, तसा याचा परिणाम आपल्या बाहेरच्या जगाच्या निरीक्षणावर कसा होईल? म्हणजे आपण घटनांकडे, परिस्थितीकडे, लोकांच्या वागण्याकडे अधिक स्पष्टपणे, अधिक त्रयस्थपणे आणि कदाचित अधिक करुणेने पाहू शकू का? आतला साक्षी बाहेरच्या जगाला कसा प्रतिसाद देईल, हा एक चांगला प्रश्न आहे, ज्यावर आपण पुढे नक्कीच विचार करू शकतो.